दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
त्या अर्थी आम्ही पोलीस स्टेशनला गेले असता त्या पोलीस स्टेशनचे PI बाकीच्यांनी समजूत काढता, हे करता, तुम्ही केस तुमच्या परीनं हँडल करता, आम्ही म्हणण्याचं नाही. पण ज्या अर्थी मुलीची आई मुलगी त्या मुलीला चालता येईना अशा परिस्थितीत पोलीस स्टेशनचे PI म्हणतात तुम्ही इतके आले रक्त देताल का? आम्ही त्यांना म्हणलो साहेब हे रक्तदानचा विषय नाही, हा नराधमाने अत्याचार केलेला आहे. तुम्ही एका घंट्यात करतात, सकाळी 4 वाजल्यापासून आरोपीला धुंडायला संध्याकाळी 10 वाजले तरी तुमचा काही विषय नाही. मग म्हणले ह्या पिदाड्याला बाहेर काढा नाही तर मी माघार टाकेन. ठीक आहे म्हणलं आम्ही बाहेर जातो, पण मुलीला न्याय मिळाला पाहिजे. मुलगी तिथं भेटली, मग आम्ही आपल्याकडे आलो. आता आमची विनंती आहे, अशी जर हलगर्जीपणा होत असेल आणि असा जर अन्याय होत असेल, याला अन्यायाला वाचा फोडणारं जायचं कोणाकडं? पोलीस स्टेशन जर असं करत असेल, जर पोलीस स्टेशन नाही PI जर असे करीत असतील कोणाच्या दडपणाखाली भंगार वेचणाऱ्या मुलीला न्याय मिळायचा कसा? जर पोलीस स्टेशन जर न्याय देत नसेल आम्ही जायचं कोणाकडे? आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा.
परभणीमध्ये 10 वर्षाच्या एका गरीब घरच्या कचरा वेचणाऱ्या मुलीवर अतिप्रसंग करून अत्याचार करण्याचा प्रयत्न दोन नराधमांनी केलेला आहे आणि त्यानिमित्त त्या परिवाराला न्याय देण्यासाठी आज पूर्ण लहुजी नगर आणि त्या परिसरातील सगळे नागरिक त्या कुटुंबाची साथ देण्यासाठी आज SP ऑफिसला इथे निवेदन घेऊन आले. त्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, फास्ट ट्रॅकमध्ये तो मुकदमा चालला पाहिजे, फास्को त्यांच्यावर लागला पाहिजे आणि ह्याची तपासणी DYSP साहेबांनी किंवा त्या स्तरावरच्या अधिकाऱ्याने करणं अपेक्षित आहे, हे सांगण्यासाठी सर्व महिला वगैरे इथं आलेले आहेत.
कोणाला भेटलात? कधीचं प्रकरण आहे?
हे परवा दिवशी दुपारी 10 वर्षाची मुलगी भंगार वेचण्यासाठी जाऊ लागली, तिला हडको परिसरामध्ये, तर त्या ठिकाणी दोन तरुणांनी तिला उचलून नेलं आणि उचलून नेऊन तिला काही पाजून तिच्यावर अतिप्रसंग हडकोपशी कॅनलपशी कुठंतरी एक छोटं जागा आहे त्या ठिकाणी त्यांनी तिच्यावर अत्याचार केला, तिला मारलंय आणि तिची अवस्था पाहायला तर फार दुर्दैवी आहे. एक 10 तिला फार म्हणजे इतक्या वेदना आहेत, मी प्रत्यक्ष त्या मुलीला भेटलेलो आहेत, त्या असहनीय आहेत. असला अत्याचार कुठेही झाला नाही पाहिजे.
आणि ज्यांच्यावर हा घडलाय तर ते लोक हे सहन करू शकत नाही. समाजामध्ये बहु व्यवस्था आहेत, पण सामान्य गोरगरिबासाठी लोक पुढे येत नाहीत, मोठ्यांसाठी लोक पुढे येतात. पण आम्ही ठरवलंय की गरिबावर अन्याय झाला नाही पाहिजे. पण ह्या बाबतीत मी SP साहेबांचं, DYSP साहेबांचं, अतिरिक्त साहेबांचं सुद्धा कौतुक करतो. त्यांनी 2 दिवसाच्या आत तो आरोपींना अटक केलेला आहे आणि योग्य दिशेने कारवाई त्यांची चालू आहे.
परवा दिवशी परभणी जिल्ह्यामधील नवा मंडा पोलीस स्टेशन अंतर्गत पोक्सो अंतर्गत एक गुन्हा दाखल झालेला होता. त्या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी आहे त्या आरोपीला अटक केलेली आहे. त्याची 3 दिवस पोलीस कोठडी मिळाली आहे आणि त्याला मदत करणारा जो दुसरा आरोपी आहे त्याला पण आम्ही अटक केलेली आहे. तो पण आता सध्या पोलीस कस्टडीमध्येच आहे. या गुन्ह्याचा तपास हा सुरळीतपणे आणि व्यवस्थितरित्या सुरू आहे. तरी माझं सर्व नागरिकांना आवाहन राहील की कुणीही कोणत्या अफवेवर विश्वास ठेवू नका. पोलीस योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहे. धन्यवाद.